Welcome to Rashmi's Rasoi. लहानपणी ज्या गोष्टी आपण विकत घेऊन खायचो त्याच गोष्टी आज मी घरी तुम्हाला बनवून दाखवणार आहे, म्हणजेच आंबा पोळी किंवा आंबा पोळीचे रोल. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आंब्याची पोळी बनवण्यासाठी आपण हे 3 हापूस आंबे घेतलेत, अर्धा वाटी साखर, एक लिंब यूज करणार आहोत, छोटा लिंब आहे म्हणून, आणि तूप ताटाला ग्रीस करण्याकरता. हे आंबे स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेत मी आणि ह्याचं देठ काढून घेऊया आणि आंब्यातला व्यवस्थित पूर्ण आपण गर काढून घेणार आहोत. हे बघा, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चमच्यानी देखील काढून घेऊ शकता. पूर्ण ह्याचा गर काढून घ्यायचा आहे आपल्याला आणि हा मिक्सरला लावून घ्यायचा आहे. हे बघा, जर चमच्यानी काढला तर पूर्ण सालाचा हा गर निघतो, तुम्ही बघू शकता. हे बघा, असंच आपण ह्या तिन्ही आंब्यांचा गर काढून घेतलाय. आता हे मिक्सरला लावून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यात हा पूर्ण गर मी काढून घेते आणि ह्या गरासोबतच आपण साखर देखील ॲड करणार आहोत. इथे मी हापूस आंबे यूज केलेत, तुम्हाला हवे असतील तर तुम्ही केसर यूज केलेत किंवा तुमच्याकडे जे असतील अवेलेबल ते आंबे यूज केले तरी चालू शकतं. आता ही अर्धा कप साखर घेतली आपण 3 आंब्यांसाठी, हे प्रमाण लक्षात ठेवा. आता हे मिक्सरला आपण लावून घेणार आहोत. हे बघा, ह्याची आपण एकदम स्मूथ पेस्ट करून घेतली. हे एका मी पॅनमध्ये काढून घेते. तुम्ही पण मिक्सरलाच लावून घ्या, म्हणजे अगदी व्यवस्थित त्याची पेस्ट होते. आणि हे आता भांडं आपण गॅसवर ठेवण्या अगोदर आपण ताटांना ग्रीस करून घेऊया, म्हणजे लगेचच हे मिक्सचर आपलं तयार झालं की ताटावर ओतता येईल. हा पूर्ण गर मी काढून घेतला ह्याच्यातच. इथे मी 2 ताटं घेतली आहेत. अगदी थोडंसंच तुम्ही तेल पण लावू शकता, पण तेलाचा नंतर वास येतो म्हणून मी तुपानीच ही ताटं ग्रीस करून घेते. अगदी थोडंसंच तूप घेऊन ग्रीस करून घ्यायचंय आपल्याला. अशा प्रकारे दोन्ही ताटं आपली व्यवस्थित तुपानी ग्रीस करून झाली आहेत. आता लगेचच आपण आंबा पोळी बनवायला सुरुवात करूया.
गॅसची फ्लेम ऑन केली आहे. सुरुवातीला हाय फ्लेमवरच आपण हा पॅन ठेवणार आहोत आणि कंटिन्यू ह्याला आपण मिक्स करत राहायचे, म्हणजे ते खाली लागू नये म्हणून. फक्त लक्षात ठेवा का कधीही हा म्हणजे एकदम हेवी बॉटमचाच पॅन घ्यायचा आहे किंवा तुम्ही कढई घेतलीत तरी चालेल, पण एकदम जड असायला हवी ती, म्हणजे खाली ते चिकटणार नाही. तुम्ही बघू शकता आपल्या ह्या आंब्याच्या गराला चांगली उकळी आली आहे. उकळी आल्यावर ते उडत राहतं, त्यामुळे गॅसची फ्लेम मी मीडियम करते आणि ह्याच्यावर झाकण देऊन आपण मध्ये मध्ये ह्याला हलवून घेणार आहोत. 2 मिनिटं झाली आहेत. आता मध्ये मध्ये आपण असं अर्धवट झाकण देऊन हे घाटून घेऊया, म्हणजे मिक्स करून घेऊया, म्हणजे हे उडणार नाही. आणि लक्षात ठेवा गॅसची फ्लेम मी मीडियमवरच ठेवली आहे. हे बघा 3 ते 4 मिनिटं झाली आहे, आपण हे मिक्स करतोय. आता ह्या स्टेजला मी यात लिंबाचा रस घालते. जर मोठा लिंब असेल तर तुम्ही हाफ लेमनच यूज करा. हा अगदी छोटासाच लिंबू होता म्हणून मी एका लिंबाचा रस घातलाय. आपल्याला ह्याचा एकतारी पाक बनवायचा आहे. हा जो आपण आंब्याचा रस काढून घेतलाय ना, त्याचा एकतारी पाक बनेपर्यंत हा असाच आपल्याला मिक्स करत राहायचा आहे. फक्त लक्षात ठेवा, झाकण द्या तुम्ही आवर्जून त्याच्यावर. आणखीन 2 मिनिटं झाली आहेत, आपण हे मिक्स करूया. आणि गॅसची फ्लेम मी लो करते आणि थोडंसं मी हे आंब्याचा जो पल्प आपण काढलाय तो काढून घेऊया. थोडा गार होऊ द्या, कारण का गरम असताना आपल्याला हात लावायला होणार नाही. आता ह्या स्टेजला आपण ह्याला चेक करून घेऊया. हे बघा, तुम्ही बघू शकता त्याचा एकतारी पाक तयार झालाय. हे बघा, आता ह्या स्टेजला हा आपण आंब्याचा शिजवलेला पल्प काढून घेणार आहोत ताटांमध्ये आणि लगेच पसरवून घ्यायचा आहे. हे बघा, तुपानी ही ताटं आपण ग्रीस करून घेतलेली, ह्यात हा मी पल्प घालून घेते. 2 ताटांमध्ये मावेल एवढा हा पल्प आहे. तुम्ही बघू शकता हेवी बॉटमचा हा पॅन यूज केल्यामुळे आपला हा पल्प कुठेच चिकटलाय नाही, अगदी व्यवस्थित निघालाय. आता लगेच या स्टेजला हा पल्प आपल्याला ताटात व्यवस्थित पसरून घ्यायचा आहे. हे बघा, जर एक तारी पल्प आपला हा तयार झाला तर किती व्यवस्थित हा ताटात पसरतोय. ह्या ताटात पण मी लगेच हा पसरून घेते.
हे बघा, दोन्ही ताटात आपण हा पसरून घेतलाय. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, हा पसरवल्यावर लगेचच आपण हा उन्हात नाही ठेवणार. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, लगेचच आपण हा पल्प ताटात घातल्याबरोबर उन्हात नाही ठेवायचा. 2 तासासाठी आपण हा फॅन खाली ठेवणार आहोत. नंतर याला कपडा लावून आपण हा उन्हात ठेवणार आहोत. हे बघा, 3 तासासाठी आपण फॅन खाली ठेवलेला, हाताला थोडं पण हे चिटकत नाही. आता हे आपण टेरेसमध्ये ठेवणार आहोत. हे बघा, टेरेसमध्ये मी हे उन्हात ठेवणार आहे आणि ह्याच्यावर आता ओढणी झाकण देते, म्हणजे याच्यावर धूळ वगैरे जाणार नाही. पूर्ण दिवसासाठी हे आपण व्यवस्थित सुकवून घेणार आहोत. संध्याकाळचे 4:30-5 वाजलेत. आपण ही ओढणी काढून बघूया. बघून तर कळते का आपली पापडी जवळपास तयार झाली आहे. हे बघा, अगदी व्यवस्थित निघते हे. आता हे दोन्ही ताटं घरात घेऊन जाणार आहे आणि मग मी तुम्हाला याचे रोल करून दाखवते. तुम्ही बघू शकता एका दिवसातच हे अगदी व्यवस्थित आपलं सुकलंय. आता साईडनी ना ह्याच्या काटा थोड्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत, अशी सुरी फिरवून. दोन्ही ताटांच्या मी अशाच काटा मोकळ्या करून घेते. हे बघा, काटा मोकळ्या करून झाल्या की हळूहळू अशी ही सोडून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता किती इझिली आपली ही आंब्याची पोळी निघते. तूप लावल्यामुळे ह्या पोळीला शाईन देखील खूप छान येते. हे बघा, किती सुंदर अशी आपली ही घरच्या घरी आंब्याची पोळी रेडी झाली आहे. ह्याचे आता आपण रोल बनवू शकतो किंवा तुम्ही अशीच देखील खाऊ शकता. आणि ह्याच्या मी वड्या देखील पाडून दाखवणार आहे तुम्हाला. हे बघा, दुसऱ्या ताटातली देखील पोळी अगदी व्यवस्थित निघाली. आता ह्याचे रोल बनवून घेऊया आपण. सुंदर अशी ही आपली पोळी काढून घेतली. मी ह्या पोळी पाटावर ठेवते आणि ह्याला कट मारून घेऊया आपण. सुरुवातीचे काठ थोडे काढून घेते, म्हणजे अगदी व्यवस्थित आपले रोल बनतील. असेच मी पूर्ण ह्या पोळीला कट मारून घेते. हे बघा, साईडचं हे काढून घेतलंय, म्हणजे रोल करायला आपल्याला इझी जाईल. आणि आता हा एक टोक घ्यायचा आहे, हळूहळू ह्याला आपण असं फोल्ड करत यायचं आहे.
तुम्ही बघू शकता अगदी बाजारात विकत मिळते तसाच इझिली आपला हा रोल तयार होतो. हा बघा किती सुंदर असा आपला हा रोल तयार झालाय. अशाच पद्धतीने उरलेले हे रोल मी तयार करून घेते. हे बघा, हे असे रोल आपण तयार करून घेतलेत. आता ही जी दुसरी पोळी होती त्याचे आपण जी आंबा पोळीची वडी घेतो नाही का विकत, तशी बनवणार आहोत. त्यासाठी एकदम व्यवस्थित मेजर घेऊनच, म्हणजे बरोबर त्याच्यावरच बसलं जाईल असं मी हे कट करून घेते. हे बघा, उभे कट मारून घेतल्यावर पुन्हा मी ह्याला आडवे कट मारून घेते, म्हणजे व्यवस्थित त्याचे चौकोनी तुकडे निघतील. असेच पूर्ण ह्या पोळीला मी हे चौकोनी पीसेस करून घेते. हे बघा, चारी बाजूनी व्यवस्थित ह्याचे हे चौकोनी रोल आपण करून घेतलेत पीसेस म्हणजे. आता ही आंबा पोळी कशी रचायची ते मी तुम्हाला दाखवते. ही प्लेट घेतली आहे. हे बघा, एक हा पीस घेतलाय, बरोबर ह्याच्यावरच आपण हा दुसरा पीस लावून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने किती जाड आपल्याला हवी त्या प्रमाणात आपण ही पोळी रचून घेणार आहोत. किती इझिली आणि हे बघा किती पातळ असे, जसे आपण विकत घेतो नाही का सेम तसेच हे पीसेस झालेत. अशा पद्धतीने ही आंबा पोळी मी रचून घेते. हे बघा, दोन हे आंबा पोळीचे आपण ह्या वड्या करून घेतल्यात. किती सुंदर अशा दिसतात, जशा आपण विकत घेतो ना सेम तशाच झालेल्या आहेत. आता ह्या रोल आणि वड्या आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहोत. सुंदर असे बाजारासारख्या तयार झालेल्या आपल्या ह्या आंबा पोळीच्या वड्या आणि रोल आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. तुम्हाला पण जर मी बनवलेले ही आंबा पोळीची वडी आणि रोल आवडले असेल तर तुम्ही पण ही रेसिपी एकदा तरी घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे आंबा पोळीचे रोल आणि वड्या कशा झाल्या ते. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या आंबा पोळीचे रोल आणि वड्यांचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.